सरत्या वर्षाला निरोप देता आणि नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दाखल होतात त्या कालावधीमध्ये जिल्ह्यामध्ये सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडनं चोख बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे ट्रॅफिकची व्यवस्था ट्रॅफिकचे नियोजन करण्यासाठी वाहतूक पोलिसांचे नेमणूक ठिकठिकाणी असणार आहे नाकाबंदी सुद्धा ठिकठिकाणी ना ठेवली जाणार आहे पुणे दारू पिऊन वाहन चालू नये म्हणून ब्रीथ अनालायझरद्वारे त्यांची तपासणी करण्यात येणार आहे ज्या ठिकाणी गर्दी असते त्या ठिकाणी महिलांच्या बाबतीत कुठल्या प्रकारचे गुन्हे होऊ नयेत म्हणून साध्या विषयामधील पोलीस महिला पोलीस तैनात असणार आहेत आणि सातत्याने व्हिडिओग्राफीद्वारे तिथे नजर आपण ठेवणार आहोत या कालखंडामध्ये आपल्याकडे बीच जिथे आहेत त्या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात आणि कुठे कुठेही दुर्घटना होऊ नये म्हणून आम्ही पी एच एस त्या सर्वांना मोठ्या आवाजामध्ये सर्वांना सुरक्षतेबाबत सूचना देणार आहोत देत आहोत आणि काही ठिकाणी ग्रामपंचायत नगर परिषदा यांच्याकडे सुद्धा प्रकारची व्यवस्था केलेली आहे मला ह्या निमित्तानं सर्वांना नवीन वर्षासाठी खूप साऱ्या दीड वर्ष अत्यंत आनंद झाले आणि सुखकारक झालो अशा प्रकारची शुभेच्छा घेऊन मी थांबतो धन्यवाद माय गोकण सबस्क्राईब करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल वर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईल वर मिळवा